राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टीचा आजचा 112वा भाग आहे आणि आजचं शीर्षक दिलं आहे, पिण्याचे पाणी आयात करू नका. पांगिरा नावाची कादंबरी विश्वास पाटलांनी लिहिलेली आहे आणि एक फार रोचक प्रसंग त्यामध्ये आहे. सुरुवाती सुरुवातीला पांगिऱ्यामध्ये पाण्याची रेलचेल होती आणि ग्रामस्थांचा विश्वास होता की ग्रामदेवतेची कृपा आहे म्हणून पांगिऱ्यात पाणी आहे. आणि एक शबनम गळ्यात घातलेला एक कार्यकर्ता छाप माणूस त्या गावात येतो आणि हे सगळं बघून तो सांगतो गावकऱ्यांना की अरे बाबांनो, सांभाळा बरं का, पाणी गुप्त होण्याची शक्यता आहे तुमच्याकडनं. लोक त्याला वेड्यात काढतात आणि खरोखरीच एक 20 वर्षांचा काळ गेल्यानंतर पांगिऱ्यामध्ये पाण्याची प्रचंड चणचण निर्माण होते आणि तो जो कार्यकर्ता त्यावेळी बोललेला होता त्याचं वाक्यान वाक्य खरं ठरतं आणि पांगिऱ्यातनं पाणी तोंड काळं करतं. वाहत्या पाण्याचा भरवसा धरता येत नाही, ते आज आहे म्हणजे चिरकाल राहील असं सांगता येत नाही. आणि मग याच्यावरती उत्तर काय, गावाला पाण्याची चणचण भासली तर टँकरनी पाणी आणा. टँकरनी पाणी आणून सुद्धा भागलं नाही तर आपण रेल्वेने सुद्धा पाणी आणलं. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आपण एक दोन वर्षापूर्वी, काही वर्षापूर्वी रेल्वेने पाणी आणलं. मग हा प्रवास कुठपर्यंत जाणार? म्हणजे बोर जसं 200 फुटावर नाही लागलं पाणी तर 250 फुटावर जा, 250 फुटावर नाही लागलं 300 फुटावर जा, असं बोरच्या बाबतीत जसं झालं तसं आज आगगाडीने आणलेलं पाणी नाही पुरलं, मग काय करा, विमानानं पाणी आणा. हे चिरकाल टिकणारे उपाय नाही आहेत. गावाला जी पिण्याच्या पाण्याची गरज आहे ती गावातच भागली पाहिजे. पिण्याचं पाणी आयात करून चालणार नाही, ते टिकणार नाही. आयात करण्यामागचे तोटेही काही आहेत ते समजून घेतले पाहिजेत. जिथनं आपण पाणी आणतोय तो स्रोत शुद्ध आहे अशुद्ध आहे आपल्याला माहिती नाही. त्या स्रोतात पाणी टिकणार आहे नाही टिकणार माहिती नाही. आम्हाला पाण्याची गरज आहे आणि तिकडेच पाणी नाही तर काय करणार, हा पुन्हा प्रश्न येतो. बर, समजा तिथनं टँकर निघाला तरीसुद्धा तो आपल्याच गावापर्यंत येईल याची तरी काय खात्री आहे? तो मधल्याच गावात कुठे गेला तर त्याचाही भरवसा नाही. या आयात केलेल्या पाण्याचा भरवसा देता येत नाही, ही याची मोठी अडचण आहे. मग याच्यावरती आपल्याला एकच सूत्र आपल्या मनामध्ये ठसवावं लागेल, ते म्हणजे पाण्याची आयात करायची नाही. गावाला लागणारं पाणी गावातच निर्माण झालं पाहिजे. मग त्याकरता स्रोतांचं सबलीकरण, पाणलोट क्षेत्राचा विकास, जमिनीच्या भूगर्भात पाणी मुरवणे आणि सर्वात महत्त्वाचं उपलब्ध पाणी जे आहे त्याचा काटकसरीनं नियोजनपूर्वक वापर करणे. राजस्थानचं उदाहरण गेल्यावेळी मी घेतलेलं होतं की पावसाचं पाणी साठवण्याकरता तिथे घरोघरी त्यांनी पाण्याच्या टाक्या घराच्या तळाशी केलेल्या होत्या. जर राजस्थानला जमू शकतं तर महाराष्ट्राला का नाही जमू शकणार? पावसाचं पाणी वाया घालवून आता आपल्याला चालणार नाही. गावातलं पावसाचं पाणी गावातल्याच टाक्यांमध्ये साठलं पाहिजे आणि ते पिण्याच्या करता वापरता येईल अशा पद्धतीनं साठलं पाहिजे, असा काहीतरी विचार केला पाहिजे. त्यामुळे पाण्याची आयात नको रे बाबा, गावाला लागणारं पाणी गावातच निर्माण करा. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.